नमस्कार, नीलम रेसिपीमध्ये मी नीलम काकुळते तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर बटाट्यापासून बनवा एक चविष्ट आणि खुसखुशीत तोंडाला चव आणणारा पदार्थ, तो म्हणजे बटाटा चिप्स. त्यासाठी मी 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यांची वरची साल काढून अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. हे चिप्स बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जर तुम्ही जिरे टाकत असाल तर जिरेसुद्धा घेऊ शकतात. आता मी सुरुवातीला कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून चांगले कडकडीत गरम करून घेतलेले आहेत आणि त्याच्यात शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेणार आहे. आपण ज्याप्रमाणे चिवडा बनवण्यासाठी शेंगदाणे तेलात भाजून घेतो त्याप्रमाणे शेंगदाणे तेलातून तळून घ्यायचे आहेत. असे कुरकुरीत शेंगदाणे बटाटे चिप्समध्ये खूपच छान लागतात. शेंगदाणे आपल्याला थोडे जास्तीचेच तळून घ्यायचे आहेत. आता मी सर्व शेंगदाणे तेलातून तेलाचा चांगल्या प्रकारे निचरा करून काढून घेतलेले आहेत आणि ह्या उरलेल्या तेलामध्येच कापून घेतलेली हिरवी मिरची टाकून चांगली परतवून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता मिरची चांगली परतून झाली की वरून मी बटाट्याचे काप टाकून घेणार आहे. ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले परतवून घ्यायचे आहेत. तसे आपण रोजच्या जीवनात बटाट्याचे अनेक प्रकार बनवतो. बटाटा हा लहान मोठ्यांपासून सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते आणि ते रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूपच फायदेशीर असते. बटाटे 2 ते 3 मिनिटे चांगले परतून झाले की त्याच्यात आपल्याला चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. बटाटे हे वाफेवर खूपच लवकर शिजतात. 2 ते 3 मिनिटे बटाटे चांगले परतून झाले की वरून आपल्याला तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. आता आपल्याला झाकण काढून पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटे चांगले परतवून घ्यायचे आहेत, कारण ते खाली तळाला लटकणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. बटाट्यामध्ये फायबरचे प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पचनशक्ती वाढते आणि शरीरातील ऊर्जा वाढवण्यास सुद्धा मदत होते. कच्चा बटाटासुद्धा औषधी म्हणून उपयोगी असतो. जर आपण त्वचेवर भाजले असेल तर त्या जखमांवर जर कच्चा बटाटा लावला तर त्या जखमांना आराम पडतो आणि जखम लवकर बरी होण्यास मदत होते. डोळ्याखालची काळी वर्तुळे घालवण्यासाठी सुद्धा बटाटा आपण लावू शकतो. त्वचेला ग्लो येण्यासाठी सुद्धा चेहऱ्यावर बटाटा लावला जातो.
वजन वाढवण्यासाठी सुद्धा बटाट्याचा वापर होतो. ह्या बहुगुणकारी बटाट्याचे चिप्स तर खूपच सुंदर आणि अप्रतिम लागतात. आता मी ते एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहे आणि उपवासासाठी आपली गरमागरम थाळी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने हे बटाटे चिप्स नक्कीच ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. थाळीमध्ये आपण सर्व बटाट्याचेच प्रकार ठेवलेले आहेत आणि चवीसाठी उपवासाचे लोणचंसुद्धा या चिप्सबरोबर खूपच छान लागते. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे सर्वांचे धन्यवाद.